भगवद्‌गीता अध्याय 3. अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो, जर बुद्धियोग हे कर्मापेक्षा श्रेष्ठ असेल तर मग तू मला हे भयंकर कर्म करण्यास का प्रवृत्त करत आहेस? या प्रश्नाचं उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणतात, या जगात दोन प्रकारच्या निष्ठा मी पूर्वी सांगितल्या आहेत. ज्ञानीसाठी ज्ञानयोग आणि कर्म करणाऱ्यांसाठी कर्मयोग. सर्वांसाठी एकच मार्ग नाही. ज्यांचं मन बुद्धीमध्ये स्थिर आहे त्यांच्यासाठी ज्ञानयोग, पण बाकी लोकांसाठी कर्मयोग श्रेष्ठ आहे. शरीर धरल्यावर कर्म टाळणं अशक्य आहे. कर्म न करता कोणीही सिद्ध होत नाही. फक्त मी कर्म करत नाही असं म्हणणं फसवं आहे. विचार, श्वास, बोलणं हे सर्व कर्मच आहेत. म्हणूनच योग्य पद्धतीने कर्म केलं पाहिजे. मी काहीच करत नाही म्हणणारा माणूसही टीव्ही पाहतो, जेवतो, तेही कर्मच आहे. मग ते सत्कर्म करा, जसं काम, सेवा, उपासना. सृष्टीची निर्मिती यज्ञ म्हणजे परस्पर देणं घेणं याचं तत्व पाळून झाली आहे. देव, मानव, प्राणी सर्वांनी एकमेकांच्या सहकार्याने जगावं. यज्ञ म्हणजे सेवा, त्याग, अर्पण. जर प्रत्येकजण स्वार्थाने वागत असेल तर समाज कोसळतो. जसं की शेती करणारा शेतकरी, शिक्षक शिकवतो, डॉक्टर उपचार करतो, हे सारे यज्ञ आहे. जर कोणीही स्वार्थी झाला तरी साखळी कोलमडून जाईल. जो काही इच्छाशिवाय, मोहाशिवाय कर्म करतो तो मुक्त होतो. सर्वसामान्य लोकांनाही प्रेरणा मिळावी म्हणून ज्ञानी लोकांनीही कर्म करणं आवश्यक आहे. कर्मयोगी लोक समाजासाठी आदर्श ठरतात. स्वतः काही हवं नसतानाही ते कर्म करत राहतात. जसं आचरण करतो तसा समाज चालतो. श्रेष्ठ लोक जे करतात तेच सामान्य लोक अनुकरण करतात. म्हणूनच योग्य नेत्याचा आदर्श फार महत्त्वाचा असतो. जर मोठे लोक भ्रष्टाचार करतात तर सामान्य लोकही तेच करतात. जसं की आज आपण बघतो, सेलिब्रिटी जे फॅशन करतात, जे खातात, जे बोलतात, तरुण पिढी तेच फॉलो करते. अज्ञानी लोकांवर राग करू नका, त्यांच्यावर दया करा. ज्ञानी माणसांनी त्यांना प्रेमाने मार्ग दाखवावा. समज नसेल म्हणून कोणालाही नाकारणं योग्य नाही. प्रेमाने समजावणं हाच धर्म आहे. श्रीकृष्ण म्हणतात, सर्व कर्म मला अर्पण करून निष्काम भावाने कर्म करा. स्वधर्म म्हणजेच आपलं कर्तव्य श्रेष्ठ आहे. दुसऱ्याचा धर्म पाळणं जरी आकर्षक वाटलं तरी धोकादायक आहे. आपल्या क्षमतेनुसार काम करणं योग्य. दुसऱ्याचं अनुकरण करून आपलं अस्तित्व विसरू नये. याच्यावर अर्जुन विचारतो, मनात नसतानाही माणूस पाप करतो, त्यामागे कोण? श्रीकृष्ण उत्तर देतात, वासना आणि क्रोध हे रजोगुणातून उत्पन्न होतात. हेच आपले शत्रू आहेत. मन, इंद्रिय आणि बुद्धीमध्ये लपून बसतात आणि माणसाला चुकवतात. कोणतं बल आहे? सर्वप्रथम इंद्रियांना वश करून या पापरूपी शत्रूचा नाश कर, कारण हा ज्ञान आणि विज्ञानाचा नाश करणारा आहे. काम, वासना हे ज्ञान आणि विवेक दोघांनाही नष्ट करतं. सर्वसामान्य माणूस चांगलं वाईट ओळखतो, पण कामाच्या अधीन होऊन चुकतो. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, आधी इंद्रिय म्हणजेच डोळे, जीभ, कान, त्वचा, नाक वश करा. जसं की आपण डाएट करत असताना अचानक केक पाहून खाणं ही इंद्रियजीत न होण्याचीच उदाहरणं आहेत. इंद्रियांच्या वर मन आहे, मनाहून श्रेष्ठ बुद्धी आहे आणि बुद्धी पलीकडे आहे तो आत्मा, स्वतःचा खरा स्वभाव. ही एक अंतर्मुखता शिकवणारी पायरी आहे. शरीराच्या इंद्रियांनी आकर्षण निर्माण होतं, मन त्याकडे खेचतं, बुद्धी निर्णय घेते, पण आत्मा या सगळ्याच्या पलीकडे आहे. तो नितांत शुद्ध आहे. मन म्हणतं, चला इंस्टाग्राम पाहूया. बुद्धी सांगते, तू अभ्यास करायला बसलायस किंवा तू काहीतरी महत्त्वाचं काम करत आहेस. या दोघांमध्ये आत्मा गप्प बसतो, पण जर बुद्धी आत्माभिमुख असेल तर ती योग्य निर्णय घेते. म्हणून हे अर्जुना, बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्याला ओळखून बुद्धीने मनावर संयम ठेव आणि या दुराराध्य कामरूपी शत्रूचा नाश कर. श्रीकृष्ण अंतिम उद्देश देतात, आपल्या खऱ्या स्वरूपाला, आत्म्याला जाणून कर्म कर. हे काम म्हणजे इच्छा, लालसा ही सहज न संपणारी गोष्ट आहे, पण तीच तुझा शत्रू आहे. अर्जुनाच्या संभ्रमावर श्रीकृष्णाने स्पष्ट उत्तर दिलं, कर्म टाळून मोक्ष नाही, कर्मातच मोक्ष आहे. तिसऱ्या अध्यायामध्ये आपण हे बघितलं, जर ते इच्छारहित समर्पण भावाने आणि बुद्धियोगाने केलं गेलं तर. कर्म टाळून मोक्ष मिळत नाही. आपलं कर्तव्य समर्पण भावाने करा. सर्व कार्य यज्ञ स्वरूपात करा. वासना, राग टाळा आणि संयमी बना. तृतीय अध्याय समाप्त.